आपण पाहत आहात Hatoda News. जिथं अन्याय तिथं हातोडा.
होते.
काय वाटलं छत्रपती संभाजी महाराजांच्या कॅरेक्टर बद्दल काय वाटतं, काय सांगाल?
कॅरेक्टर कॅरेक्टर बघूनच आम्हाला खूप रडू येतं. तेव्हा त्यांनी किती सहन केलं असेल. आता आपण नुसतं ते बघतोय तरी आपल्याला रडू येतं. तेव्हाच्या काळात त्यांनी किती सहन केलं असेल त्यांनी.
येणाऱ्या पब्लिक पब्लिकला काय आवाहन करताल अ, चित्रपट बघण्यासाठी?
बघा, खरंच खूप छान आहे. पुढच्या पिढीसाठी तर खूप छान आहे. आत्ताच्या परिस्थितीसाठी, परिस्थिती जी महाराष्ट्रात होईल त्यासाठी तर हा चित्रपट खूप छान आहे. आवर्जून सगळ्यांनी चित्रपट बघा.
कॅरेक्टर मला आवडले. खरंच काही आदर्श घ्यायचा असेल तर या चित्रपटातून घ्यावा आणि सर्वांनी हा मूवी पाहावा.
छत्रपती संभाजी महाराजांचा कॅरेक्टर मधला सर्वात आवडलेला सीन कोणता होता?
त्यांनी कितीही टॉर्चर सहन केलं तरी त्यांना स्व- स्वराज्य स्थापन करण्याचं त्यांचं स्वप्न काही गेलं नाही आणि अ, अ, ते लास्टच्या श्वासापर्यंत त्यांनी स्वराज्याला सोडलं नाही.
कशी वाटली मूवी?
छान आहे मूवी.
छत्रपती संभाजी महाराजांचे कॅरेक्टर आहे, त्या कॅरेक्टर बद्दल काय वाटते?
धर्म वाचवण्यासाठी बलिदान दिलं.
नवीन जे लोक येणार आहेत मूवी बघायला त्यांच्यासाठी काय सांगणार आहे?
प्रत्येकाने पिक्चर पाहावा असा आहे.
औरंगजेबाचं जे कॅरेक्टर केले अक्षय खन्नाने, त्या कॅरेक्टर बद्दल काय वाटतं?
अप्रतिम छान केलंय. म्हणजे त्याच्यामध्ये औरंगजेब आहे, म्हणजे औरंगजेब जीव ओतलेला आहे त्याच्यामध्ये कॅरेक्टरमध्ये अक्षय खन्नाने.
अं, नवीन येणारी मूवी बघण्यासाठी पब्लिकला काय आवाहन करतात?
नक्की बघा. मूवी मधून इतिहास समजला आणि इतिहासामधून नंतर असेच मूवी बनले पाहिजेत, ही काळाची गरज आहे. आता नवीन प्रेक्षक किंवा नवीन जे सर्वसामान्य नागरिक आहेत ते इतिहासापासून दूर चाललेत आणि आता ते मूवीमुळे ते जवळ यायले, त्याच्यामुळे नक्की बघा.
एकंदरीत मूवी बघताना सर्वात आवडलेला सीन कोणता होता?
शेवटचा डायलॉग जो की होता संभाजी संभाजी महाराजांची आई म्हणते की संभा आणि बस संपलं. तिथेच सगळं म्हणजे सगळं त्याच त्याच सीन मध्ये होतं.
मूवी छावा मूवी आता तुम्ही बघितला, छावा मूवी कशी वाटली?
छान वाटली मूवी. इतिहास बघायला भेटला.
छत्रपती संभाजी महाराजांच्या कॅरेक्टर बद्दल काय सांगाल?
अ, भूमिका खूप छान केली आहे vikkikaushal ने. अ, vikkikaushal सोबत बाकीच्यांनी पण खूपच चांगली भूमिका केली आहे. विनीत कुमार, आशुतोष राणा, अ, कवी कलशचा जो रोल केला तो पण छान आहे. इमोशनल मूवी आहे. अ, जो इतिहास झालाय तो बघून माणूस इमोशनल होतो.
किती रेटिंग द्याल?
चांगली मूवी आहे. Five out of five.
नवीन पब्लिकला काय सांगाल मूवी बद्दल?
मूवी पण बघा, इतिहास पण वाचा. मूवीपेक्षा इतिहास महत्त्वाचा आहे. जो इतिहास झालाय ते माहिती करून घेणं खूप इम्पॉर्टंट आहे आजच्या जनरेशनला. मूवी थ्रू तुम्ही इतिहासाची ओढ लावा आणि इतिहास पण वाचा.
छत्रपती संभाजी महाराज की जय.
Thanks for watching Hatoda News.